विसरवाडीत 'हर हर महादेव'च्या जयघोषात देवमोगरा माता पालखी सोहळ्याचा प्रारंभ. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर विसरवाडी येथे देवमोगरा माता पदयात्रा पालखी सोहळ्याचा श्री गणेशा मोठ्या उत्साहात झाला. सकाळी शनी मंदिर येथून पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात आणि हर हर महादेवाच्या जयघोषात निघालेल्या पालखीने संपूर्ण परिसर भक्तिमय करून टाकला. यावेळी हातात भगव्या पताका घेतलेले आबालवृद्ध, महिला आणि तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या सोहळ्याला युवा उद्योजक धनंजय गावित, ग्रामपंचायत सदस्य दीपेश गावित, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी उपस्थित राहून भाविकांना शुभेच्छा दिल्या. शेकडो भाविक शिस्तबद्ध रीतीने देवमोगरा माता मंदिराकडे रवाना झाले असून विसरवाडी ते देवमोगरा मार्गावर सध्या भक्ती आणि श्रद्धेचा अभूतपूर्व उत्साह पाहायला मिळत आहे. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी, प्रतिनिधी गणेश सोनावणे.